नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही दीर्घकाळ चाललेली प्रक्रिया आहे, त्यामुळं कंटाळवाणी झालेली आहे. परंतु यामुळं अनेक प्रश्न पालकांच्या मनामध्ये आणि तसेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. प्रश्न असे आहेत की सर, जे काही आम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये माझा पाल्य आत्ता या अवस्थेमध्ये शिक्षण घेण्यास तयार नाही, कारण काही तांत्रिक अडचणी त्यामध्ये आहेत, तर मला तो प्रवेश रद्द करायचा आहे, तर तो प्रवेश रद्द करता येईल का? तर याचं उत्तर असणार आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू राहणारी आहे. सध्याच्या जे काही शेड्यूल त्यांनी जाहीर केलेलं आहे त्यानुसार मी सांगतोय. तर तुम्ही या कालावधीमध्ये तुम्हाला प्रवेश रद्द करता येऊ शकतो विनंतीनुसार, म्हणजे अर्ज तुम्ही द्यायचा आहे, अर्ज दिल्यानंतर म्हणजे विनंती करायची आहे, तुमचा प्रवेश निश्चित हा रद्द केला जाऊ शकतो, यामध्ये कोणतीही अडचण नाही. पुन्हा प्रश्न असा पडतो की सर, प्रवेश रद्द केल्यानंतर माझ्या पाल्याला पुढच्या पुढं, कारण अंतिम फेरी असं म्हटलं असल्यामुळं पुढं फेरी होणार की नाही, जे वर्ष वाया जाऊ शकतं असं एक त्यांच्या मनात भीती आहे. तर भीती बाळगण्याचं काही कारण नाही, पुढची फेरी होणार यामध्ये कोणतीही शंका नाही. आता हे का मी सांगतोय, तर ह्या प्रश्नांची उत्तरं ज्यावेळी शोधत गेलो त्यावेळी पुन्हा एकदा मला माहीत जरी असलं तर पुन्हा पालकांच्यापर्यंत पोहोचवणं विशेषतः हे गरजेचं वाटलं. त्यामुळं माहिती पुस्तिकेच्या पान बावीसवर जे काही त्यांनी नमूद केलेलं आहे मी तुम्हाला चक्क ते वाचून दाखवतोय. आपणही वेब पोर्टलवर जर गेला तर मॅन्युअल्समध्ये गेला तर इन्फॉर्मेशन बुकलेटवर क्लिक केलं तर तुम्हाला ह्या गोष्टी निश्चित वाचायला मिळतील. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर त्यांनी पहिल्यांदा असं म्हटलं आहे की अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज आवश्यक आहे, हे विधान तिथं नमूद केलेलं आहे. आता आणखीन त्यात त्यांनी डिटेल काय दिले ते सांगतो तुम्हाला. राज्य मंडळाशी संलग्नित, राज्यमंडळ याचा अर्थ महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, याला राज्यमंडळ असं म्हटलं जातं. याला जी काही संलग्नित राज्यातील सर्व उच्च माध्यमिक विद्यालयात किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मग ते कोणत्याही शाखेसाठी प्रवेश मिळवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला, लक्षात घ्या, प्रत्येक विद्यार्थ्याला केंद्रीय प्रवेश प्रक्रियेसाठी दिलेल्या वेब पोर्टलवर म्हणजे Maha F Y J C admissions dot in या वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. म्हटलं की राखीव कोट्यांतर्गत प्रवेश घ्यावयाचा असेल तरीही ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज करणे अनिवार्य आहे.
म्हणजे तुम्ही कॅप थ्रू ॲडमिशन घ्या किंवा कोटा अंतर्गत राखीव जागा, मग मॅनेजमेंट कोटा असेल, इन हाऊस कोटा असेल, मायनॉरिटी असणार आहे, कुठेही अकरावीला तुम्हाला कशाही पद्धतीनं प्रवेश घ्यायचा असेल तर ऑनलाईन अर्ज आवश्यक आहे, हे आपण लक्षातच ठेवायचं आहे. त्यानंतर आणखीन एक त्यांनी विधान खाली दिलेलं आहे की केवळ प्रवेश प्रक्रियेच्या वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करूनच या प्रक्रियेमध्ये प्रवेश मिळवता येईल असं चक्क त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालक यांनी कोणती भीती बाळगण्याचं काही कारण नाही. तुम्ही तुमचा प्रवेश घेतलेला असेल तर तो रद्द करू शकता आणि दोन तारखेला रात्री उशिरा पुन्हा पुढचं शेड्यूल्ड शंभर टक्के जाहीर होईल. अर्थात तारखा या बदलल्या जात आहेत सारख्या, त्यामुळं काय होईल सांगता येत नाही, परंतु प्रवेश मिळणार हे निश्चित आहे, यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. त्यामुळं उद्या रात्री उशिरा वेबसाईटवर आपल्याला काही शेड्यूल डिक्लेअर झालेलं पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही ऑनलाईन अर्ज ऑनलाईन अर्ज जो असणार आहे पार्ट वन पार्ट टू तुम्हाला तो भरून लॉक करावा लागणार आहे. ही प्रोसिजर आता तुम्हाला बऱ्यापैकी माहीत झालेली आहे. त्यामुळं राज्यातल्या जे काही अकरावी प्रवेश प्रक्रियेपासून अजूनही दूर आहेत यांनी काळजी करण्याचं कारण नाही. फक्त वेब पोर्टलवर जाऊनच, म्हणजे Maha F Y J C admissions dot in या वेब पोर्टलवर जाऊनच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावा लागणारा आहे. तुम्हाला कुणी आश्वासन देत असेल की ऑफलाईन पद्धतीनं आम्ही तुम्हाला देऊ, परंतु ते तुमच्याकडून सगळं भरून घेतील, पण प्रवेश देताना मात्र तो ऑनलाईनच द्यावा लागणार आहे, कारण हे पान बावीसवर त्यांनी माहिती पुस्तिकेमध्ये क्लिअर कट नमूद केलेलं आहे. त्यामुळं इथं काही अडचणी येत असतील तर शक्यतो या शंकांचं निरसन करूनच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. मला वाटतं ही माहिती आपण इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जरूर करावं, कारण हे अतिशय आवश्यक माहिती असणारी आहे. धन्यवाद.